नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते बटाट्याचे भजे बनवते. हे बघा, मी एक वाटी बेसन घेतले, अर्धा चमचा आपला ओवा आहे, अर्धा चमचा मीठ आहे आणि चिमूटभर आपला खायचा सोडा. हे आहे कोथिंबीर, हे हिरवी मिरचीचा ठेचा आहे आणि हे आहे 2 बटाटे. बटाटे मी आहे ना स्वच्छ धुवून असे मस्त याला गोल आकाराचे कट करून घेतलेले आहे. बघा मी आता इथे बाउल घेतलेला आहे. आपण त्यामध्ये आहे ना हे बेसन पीठ टाकू, एक वाटी जे घेतलं होतं ते. त्यामध्ये आता हे ओवा टाकू आपण, हे चवीनुसार मीठ आणि हे आहे खायचा सोडा आणि आपण जे ठेचा घेतला होता हा ठेचा टाकू आपण. हे आपली कोथिंबीर आहे आणि थोडीशी हळद. आपण आता हे सगळं आहे ना मिक्स करून घेऊ चांगलं. हे बघा, आणि आपण हे चांगलं मिक्स झालं ना मग यामध्ये टाकून आपण पाणी टाकून थोडं थोडं ह्याला आपण हे पीठ भिजून घेऊ आपण भज्यासारखं. हे असं थोडंसं पाणी टाकून हे पीठ भिजून घेते. थोडं थोडं पाणी टाकून छान आपण हे पीठ भिजून घेऊ आपण. बघा, मी आहे ना हे अशा पद्धतीने बॅटर बनवलेलं आहे. हे बघा, आपण आहे ना आता ह्यामध्ये आहे ना हे जे बटाटे आपण जे घेतलेले आहे ना गोल कट करून, आपण हे असं मस्त मिक्स करू आणि मस्त याला आहे ना तेलामध्ये अशा पद्धतीने तळून घेऊ आपण. बघा, मी इथं पॅन ठेवले, आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आहे ना हे बटाटे सोडू आपण आता मस्त. हे जे बॅटर बनवलं होतं ते सोडू आता. हे सगळे आपण आहे ना तेलामध्ये असं सोडून आहे ना आपण तळून घेऊ आपण आता. बघा, मी सगळे आहे ना असे सोडलेले आपले तेलामध्ये गोल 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 सगळे हे बटाटे जे कट करून घेतलेले आपण आता याला आहे ना छान आपण तेलामध्ये तळून घेऊ आपण. गरमागरम खूप छान लागतात, मुलांना तर खूपच आवडतात असे बटाट्याचे भजे. मी सगळे आहे ना पलटून याला चांगलं तळून घेते आता. बघा, आपले किती छान तळलेले आता हे गोल्डन. हे बघा, आता मी आहे ना याला काढून घेते. हे बघा, बघा मी किती छान बनवले बटाट्याचे भजे, किती भारी झालेले बघा. गरमागरम खूप छान लागतात चवीला. तुम्ही अशा पद्धतीने लहान मुलांना किंवा सकाळचा नाश्ता आपण सॉस सोबत बी खाऊ शकतो किंवा असं पण खाऊ शकतो. किती छान झालेले, एकदम कुरकुरीत झालेले आपले हे बघा बटाट्याचे भजे गोल. अशा पद्धतीने आहे ना तुम्ही नक्की बनवा. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.